नमस्कार. The Architecture of Positive Living यावर आधारित आजच्या या विशेष भागात आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण हेच समजून घेणार आहोत की सकारात्मक विचारसरणी आपल्या आयुष्यात खरंच किती मोठा बदल घडवू शकते. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया.
चला, एका खूप महत्त्वाच्या आणि विचार करायला लावणाऱ्या प्रश्नानं सुरुवात करूया. आपले विचार खरंच आपलं आयुष्य घडवतात का? यावर क्षणभर थांबूया आणि विचार करूया, कारण या प्रश्नाचं उत्तर आपल्या आयुष्याला एक नवी सकारात्मक दिशा देऊ शकतं.
तर आपल्या ह्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात आपण बोलणार आहोत विचारांच्या ह्या अविश्वसनीय शक्तीबद्दल. आणि याची सुरुवात आपण हे समजून घेण्यापासून करूया की सकारात्मक विचारसरणी म्हणजे नेमकं काय असतं. तर बघा, सकारात्मक विचार म्हणजे प्रत्येक परिस्थितीकडे आशेने आणि आत्मविश्वासाने पाहण्याची एक सवय. याचा अर्थ असा नाही की अडचणींकडे दुर्लक्ष करायचं नाही, उलट त्यातून मार्ग कसा काढायचा ही जिद्द बाळगणं म्हणजे सकारात्मक विचार. ही कल्पना किती सुंदर आहे नाही का? आपलं मन आहे ना, ते अगदी एका बागेसारखं आहे. नकारात्मक विचार म्हणजे काय, तर त्या बागेत उगवलेली काटेरी झुडपं, जी मनाची सगळी शांतता हिरावून घेतात. आणि याउलट सकारात्मक विचार म्हणजे ती सुंदर टवटवीत फुलं, जी मन प्रसन्न ठेवतात, तणाव कमी करतात आणि योग्य निर्णय घ्यायला मदत करतात.
बरं, आता पुढे जाऊया आणि बघूया की या विचारांचा आपल्या मनावर, शरीरावर आणि आपल्या यशावर कसा परिणाम होतो. कारण याचे फायदे फक्त मानसिक नसतात, तर ते शारीरिक आणि व्यावहारिक पातळीवरही आपल्याला स्पष्टपणे दिसतात. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण हे खरंय की सकारात्मक विचारांचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहायला मदत होते, आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, नैराश्य आणि चिंता कमी होते आणि इतकंच नाही तर रात्रीची झोपही शांत लागते. थोडक्यात काय, तर निरोगी शरीराचा पायाच मुळी सकारात्मक विचारांमध्ये आहे.
यशस्वी लोकांमध्ये एक गोष्ट हमखास आढळते आणि ती म्हणजे हा दृढ विश्वास, मी हे करू शकतो. हा फक्त एक विचार नाहीये, ही एक मानसिकता आहे जी प्रत्येक आव्हानाला एका संधीमध्ये बदलते.
आणि हाच विश्वास, मी करू शकतो, हीच भावना आपल्याला यशाच्या दिशेने घेऊन जाते. यामुळे अपयशातून शिकण्याची ताकद मिळते, आपली चिकाटी वाढते आणि येणाऱ्या संधी ओळखण्याची एक नवी दृष्टी मिळते. यशाचं खरं बीज याच विचारात दडलेलं आहे.
ठीक आहे, मग सकारात्मक विचार करणं इतकं महत्वाचं का आहे हे तर आपण पाहिलं, पण आता प्रश्न येतो की हे करायचं कसं? चला, ह्या भागात आपण सकारात्मक विचारांची सवय लावण्यासाठी काही सोप्या पण खूप प्रभावी पद्धती पाहणार आहोत.
नकारात्मक विचारांना दूर ठेवायचं असेल तर ही 5 सोपी पावलं खूप मदत करू शकतात. पहिलं म्हणजे स्वतःशी नेहमी चांगलं बोला. दुसरं, इतरांशी स्वतःची तुलना करणं टाळा. तिसरं, वर्तमानात जगायला शिका. चौथं, रोज छोट्या छोट्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. आणि पाचवं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा.
त्याचसोबतच रोजच्या जगण्यात या 3 सवयी लावून घेण्याचा नक्की प्रयत्न करा. दिवसाची सुरुवात एका छान सकारात्मक विचाराने करा. दिवसभरात ज्या चांगल्या गोष्टी घडल्या त्या लिहून काढायची सवय लावा आणि हो, प्रेरणा देणारी पुस्तकं किंवा विचार नक्की वाचा. या छोट्या वाटणाऱ्या सवयी खूप मोठा बदल घडवू शकतात.
आणि गंमत म्हणजे जसजसे आपण सकारात्मक विचार करू लागतो तसतसा एक खूप छान बदल घडतो. आपला आत्मविश्वास आपोआप वाढू लागतो. स्वतःवरचा विश्वास पक्का होतो. मनातली भीती हळूहळू कमी होते आणि आत्मसन्मान वाढतो. आत्मविश्वास हा सकारात्मक विचारांचाच एक सुंदर परिणाम आहे.
हा जो बदल आहे ना, तो फक्त आपल्यापुरता मर्यादित राहत नाही. चला बघूया त्याचा आपल्या नात्यांवर आणि आपल्या मनशांतीवर काय परिणाम होतो, कारण हा बदल आपल्या आजूबाजूच्या लोकांपर्यंतही पोचतो. जेव्हा आपली विचारसरणी सकारात्मक असते तेव्हा आपण जास्त समजूतदार बनतो, इतरांना माफ करणं सोपं जातं आणि नाती जपण्यासाठी आपण मनापासून प्रयत्न करतो. यामुळे काय होतं तर कुटुंब, मित्र आणि समाजासोबतचे आपले संबंध अधिक घट्ट आणि प्रेमळ होतात. आपल्या भारतीय संस्कृतीत तर विचारांना खूप मोठं स्थान आहे. एक खूप सुंदर सूत्र आहे, जसे विचार तसे भाव, जसे भाव तसे कर्म. याचा अर्थ आपल्या भावना आणि आपली कृती यांचं मूळ आपल्या विचारांमध्येच असतं. आणि जेव्हा विचार शुद्ध आणि सकारात्मक असतात तेव्हाच खरी मनशांती मिळते.
तर आता आपण ह्या सगळ्या चर्चेच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. एक गोष्ट कायम लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे सकारात्मक विचार करणं ही एक निवड आहे, आपली स्वतःची निवड. बदलाची खरी किल्ली आपल्याच हातात आहे.
हे एक वाक्य खूप काही सांगून जातं. आयुष्यात अनेकदा अशी वेळ येते जेव्हा आपण परिस्थिती बदलूच शकत नाही, पण आपले विचार आपण नक्कीच बदलू शकतो. आणि जेव्हा आपले विचार बदलतात तेव्हा आयुष्य आपोआपच बदलायला लागतं. आपली खरी ताकद आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवण्यातच आहे. मग जाता जाता स्वतःला एक प्रश्न विचारूया. आज आपण आपला असा कोणता एक विचार बदलणार आहोत जो आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल? यावर नक्की विचार करा, कारण एका छोट्याशा विचारातूनच मोठ्या बदलाची सुरुवात होत असते.